हाय, नमस्कार सगळ्यांना. तर चला, आता झाली गुड नाईट. सगळ्यांना गुड नाईट. अगोदर म्हणताल गुड नाईट, पण कसं सकाळ झाल्या गुड नाही, गुड मॉर्निंग म्हणतो ना आपण, सॉरी. तर ते संध्याकाळ झाली, त्याच्यामुळे गुड नाईट. तर झालं का सगळ्यांचं जेवण वगैरे? मला कमेंट करून सांगा. आता 9 वाजल्यात आणि आम्हाला जेवण करायचे, पण अगोदर चालेल हे लाडू बांधायचे, सॉरी, गऱ्याचे, रव्याचे लाडू छान असे. हे बघा, तुपाची पण भरणी म्हणलं तुम्हाला दाखवा. माऊली तूप वापरून छान असे रव्याचे लाडू. ज्याला कोणाला माऊली तूप घ्यायचे त्यांनी घेऊ शकता. आमच्या कविता आत्या देतात तूप तुम्हाला. कविता आत्या यूट्यूब चॅनलवरती आहे, त्यांच्याकडून तुम्ही घेऊ शकता. तर घ्या, ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांना माऊली तूप. आणि ज्याला कोणाला तुपातले, गावरान तुपातले छान असे रवा लाडू घ्यायचे त्यांनी टाका ऑर्डर. तर आता चालेल लाडू बांधायचे. लाडू बांधायचे झालं की जेवण करायचं. हे बघा, तुपातले लाडू खूप म्हणजे खूप भारी लागतात खायला पण छान असे. तर असू द्या. आणि आता खूप कंटाळा आलाय. आई गेले बाळाकडे खेळायला, कंटाळा आला तरी पण स्वयंपाक केला मस्तपैकी. इकडं आज आम्ही खूप म्हणजे खूप मेनू बनवले. गोड शंकरपाळ्या केल्या, परत न ही जिरे टाकून खारट म्हणजे खाऱ्या शंकरपाळ्या ह्याला म्हणतात बहुतेक, मिठाच्या शंकरपाळ्या, शेंगदाण्याचे लाडू, रवा लाडू आणि अजून कापण्या बनवायच्या आहेत, चिवडा, लोणचं. आपल्याकडे एवढं सगळं विकण्यासाठी भेटतं तुम्हाला घरगुती पद्धतीने बनवलेलं. तर असू द्या, ज्याला कोणाला घ्यायचं त्यांनी घेऊ शकता. आणि हे शंकरपाळ्या साखर ज्यांना खायची नाही त्यांच्यासाठी आहे. मी अगोदरच्या व्हिडिओत पण सांगितलं आहे ना, आता पण म्हणलं सांगावं एकदा. तर असू द्या, चांगलं घ्या, फ्रेश खा आणि चांगलं राहा. कसं शरीरावर परिणाम वगैरे होत नाही आपण हे खाल्लं ना सगळं घरगुती प्रोडक्ट. आणि लहान लहान मुलं तूप वगैरे खायला नको म्हणतात, तर मग हे प्रोडक्ट तुम्ही घेतले ना तुपातले, तर ते तूप पण पोटात जातं, रवा पण शरीरासाठी चांगला असतो, तो पण पोटात जातो. आणि खरंच चवदार लागतात. मला पण नव्हते आवडत, मी तुम्हाला प्रत्येक वेळा सांगितले, पण मला खूप आवडतात आत्ता. तर ज्याला कोणाला घ्यायच्यात त्यांनी टाका ऑर्डर. मोबाईल नंबर 8788089309 ह्या नंबरवरती तुम्ही फोन करून चौकशी करू शकता. आपल्याकडे काय काय भेटते हे पण मी तुम्हाला सांगितले. छान असं गावरान पद्धतीने बनवलेलं लोणचं पण भेटतं. खूप म्हणजे खूप भारी आपलं लोणचं, पाट्यावर वाटून चुलीवर भाजून बनवलेलं. आणि हे लाडू म्हणजे तुम्हाला प्रत्येक गोष्ट कशी बनवतो आपण दाखवली आहे थोडी थोडी, आणि सगळं फ्रेश असतं. तर असू द्या.
इकडे शेंगदाण्याचे लाडू पण आहेत. तर हे तुम्हाला तुपातले पण भेटतील आणि असे पण भेटतील, दोन्ही लाडू भेटतील तुम्हाला जसे पाहिजे तसे. कसं कोण तूप खातं कोण नाही खात, ज्याला तुपातले पाहिजे त्याला तूप टाकून मिळतील, ज्याला बिना तुपातले पाहिजे त्याला बिना तुपातले मिळतील. रव्याचे तर कंपल्सरी ह्याच्यात तूप म्हणजे लागतंच, तूप टाकलं की छान असा रवा खरपूस भाजतो. आणि ज्याला बिना तुपाचे पाहिजे त्यांना पण भेटतील, तेलाचे पण भेटतील. म्हणजे कसं तुम्ही जसं सांगाल, मी तुम्हाला अगोदरपासून सांगते की तुम्ही जशी ऑर्डर टाकाल तशी आम्ही स्वीकारू. तुपातले, बिना तुपातले, ज्याला कोणाकोणाला तूप आवडत नाही, कोणाकोणाला खूप आवडतं असं, किंवा छोट्या छोट्या मुलांना खायला तूप आवडत नाही, पण कसं शरीरात जाणं पोटात गरजेचं असतं. मग ते पालक लोक बरेच असं तसं सांगून सांगून खायला लावतात, पण कसं वेगवेगळं वेगवेगळं बनवून चारलं ना तर खातात. तर घ्या आणि कसे लागतात तुम्हाला कमेंट करून सांगा. आता हे फ्रेश बनवायला चालले, 2-2 किलो आम्ही प्रोडक्ट बनवतो आणि देतो. शंकरपाळ्या पण 2 किलो बनवल्यात, पण आता उद्या अजून 2 किलो बनवायला लागतील, कारण की ऑर्डर आलेली आहे. रव्याचे लाडू पण बनवलेत. आता व्हिडिओ हे ऑर्डरचेच आहेत आणि तुम्ही ऑर्डर टाकल्यानंतर तुम्हाला अजून फ्रेश बनवून मिळतील, जशी ऑर्डर टाकाल तुम्ही तशी. तर टाका ऑर्डर, घ्या आपलं सगळं थोडं थोडं खाऊन बघा कसं लागते टेस्ट वगैरे. तर असू द्या, बाय सगळ्यांना. कसा वाटतो व्हिडिओ कमेंट करून सांगा. जेवण वगैरे झालं का?